माझं भाग्य समजतो एकोणीसशे नव्याण्णव सालापासून एका माथाडी कामगारांच्या मुलाला आदरणीय पवारसाहेबांनी राजकारणामध्ये संधी दिली पाच वेळा आमदार एक वेळा मंत्री आणि आता ज्या वेळा आव्हान होतं त्या आव्हानाच्या वेळेला सातारा जिल्हा चव्हाणसाहेबांच्या जिल्ह्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी देऊन त्यांनी या ठिकाणी मला निवडणुकीला समोर जाण्यासाठी या ठिकाणी लोकसभेचं नेतृत्व करण्यासाठी पाठवलेलं आहे मला अभिमान आहे आणि मला खरोखर आनंद आहे शेवटी आत्ताच्या संघर्षाच्या काळामध्ये ज्या पक्षाचा नेता माझा लढतो आहे नव्हे तर महाविकास आघाडी लढते त्यामध्ये शरद पवार साहेब असतील उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील त्याचबरोबर राहुलजी गांधी असतील महाराष्ट्राच्या आणि देशाच्या असलेल्या या लोकशाहीच्या लढाईमध्ये माझ्यासारख्यावर टाकलेला विश्वास एक सार्थ करण्याचा प्रयत्न या सर्वांच्या ताकदीवर निश्चितपणान मी करणार आहे सर मागच्या वेळेला तुम्ही पराभूत झाला होता तेव्हा राष्ट्रवादीनं लोकसभा जिंकली होती पवारसाहेब म्हटले होते गड आला पण सिंह गेला मला एक खरोखर मी ह्याच उपकारामध्ये आहे की ज्या वेळेला लोकसभेची निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा पवारसाहेब सातारा लायला निघाले होते माझा पराभव झाल्यानंतर तो नेतो तो, ने तो दौरा रद्द केला आत्ताच्या या सगळ्या पक्षबदलाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मी निष्ठावंत म्हणून राहिलो ही माझी पोचपावती आहे आणि राजकारणाच्या शेवटपर्यंत पवारसाहेबांच्या असलेल्या माझ्या या नेत्याच्या बरोबर कायम राहण्याचा निश्चय केला म्हणूनच ही संधी मिळालेली आहे मागच्या अपयशाचं या असलेल्या सर्व परत एकदा विजयाच्या स्वरूपामध्ये करण्याचा प्रयत्न मी करेल सर ब दोन्ही राजे तुमच्यासमोर आहेत मी निवडणूक कोणत्या राजांच्या विरुद्ध आहे असं नाही मागं आपण बघितलं असेल एक उदयनराजे ज्यावेळा निवडणुकीला लोकसभेला उभे राहिले त्यावेळेला राष्ट्रवादीच्या चिन्हावर राहिले म्हणून निवडून आले होते असा चित्र आहे नव्याण्णवपासून हा राष्ट्रवादीचा बाले किल्ला आहे आणि आता महाविकास आघाडी एकत्र आहे मी आव्हान कोणाचं समजत नाही माझं म्हणणं आहे की जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे लोकसभेच्या निवडणुकीला जर आपण बघितलं तर शंभर टक्के सातारा जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जनता निवडणूक आणि तरुण विषयता ही निवडणूक हातात घेतील शेतकरी निवडणूक हातात घेतील येईल आणि इतिहास घडेल आणि माझं आव्हान कोणाला ना नाही माझं फक्त काय माझ्या पक्षाने टाकलेला विश्वास सार्थ करण्यासाठी मी प्रयत्न करेल आणि लोकांच्या विश्वासावर आजपर्यंत सातारा जिल्ह्याला प्रगती नेण्यासाठी एक विजन असणारा कार्यकर्ता असावा अशी लोकांच्या आणि तरुणांची अपेक्षा आहे आणि मी विधानसभा विधान परिषद किंवा महाराष्ट्राच्या प्रश्नासंदर्भात सातत्याने अभ्यासपूर्ण बोलत असतो कदाचित उद्या जनता ज्या निवड करण्याचा प्रयत्न करेल तेव्हा भविष्यकाळामध्ये दे आपला डेव्हलपमेंट या सातारा जिल्ह्याची पुढं नेण्यासाठी कोण पात्र आहे याचा विचार करून माझ्यासारख्याला संधी जर दिली आणि देतील हा विश्वास आहे मी शंभर टक्के हा सातारा जिल्हा बदलण्याच्या संदर्भामधला यशस्वी अशा प्रकारचा प्लान निश्चित स्वरूपात

या महाराष्ट्रातल्या जनतेचा असंतोष आहे सातारा जिल्ह्यामध्ये आता दुष्काळाची परिस्थिती आहे आजपर्यंत दुष्काळ हातब राहणारा या सरकारच्या प्रशासनाचा जो यंत्रणा कामाला आली पाहिजे ती आली नव्हती अनेक प्रश्न या सातारा जिल्ह्यामध्ये आहेत बेरोजगारीचा प्रश्न आहे डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे पर्यटनाच्या बाबतीमधला प्रश्न आहे किंवा आय टी हब किंवा औद्योगिक क्षेत्र वाढलं पाहिजे सातारा सिटीमध्ये शि शिक्षणाला फार मोठ्या प्रमाणात वाव मिळाला पाहिजे अशा प्रकारच्या अनेक प्रश्नाला डेव्हलपमेंट करून हा सातारा जिल्हा पुढे नेण्याचा एक विजन करण्याचा प्रयत्न मी शंभर टक्के करेल आणि ते यशस्वी करेन हाच माझा अजेंडा असेल मला एक कळत नाही की आता आव्हान असतं तर उमेदवारी का महायुतीने पहिली जाहीर करून टाकली असती ज्या अर्थी त्यांनी युनि युती महायुतीने अजून उमेदवार जाहीर केला नाही त्याचा अर्थ त्यांचा अर्थ नाही अजूनही तुम्हाला मी सांगतो की सातारा जिल्ह्याचा निकाल फार वेगळा असेल असं समजू नका उमेदवार मी आहे म्हणून बोलतो आहे असं नाही मी एक सामान्य कार्यकर्ता आहे पण शंभर टक्के सातारेची जनता हा निर्णय फार मताधिक्याने लावतील असा विश्वास मला फुलणाऱ्या तुतारी घेतलेला माणूस फुलणार आहे